वैष्णवी, आत्या आली, एकादशीचा उपवास आहे तिचा.
काय हो?
काय तुला खाऊ पिऊ घाल.
हो हो. हो, घालते ना, खाऊ पिऊ घालते.
घालणार ना? हम्म.
हो, घालते.
चल.
अहो आत्या, कधी आलात तुम्ही?
कधीच आले ग मी.
आत्या, खावा हो.
अगं नको ग, माझं पोट भरलंय ग.
अहो खावा हो, थोडं खावा हो.
अगं नको ग.
अहो थोडं थोडं खावा हो, थोडं खावा हो.
अगं अगं
अजून खावा हो.
पोट भरलंय माझं आता.
अहो घ्या हो आत्या.
अगं पोट भरलंय.
अहो घ्या हो.
अगं पोट भरलंय.
अहो खावा, हे पण खावा आत्या.
हे बघ, हे दिलंय ना.
मी खायला घालते आत्या.
अगं नको ग, अगं नको ग.
घे ग, घे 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 घे.
ए, इकडे.
काय हो, काय हो, कशाला मला बोलवताय? ह्या त्या आत्याला मी चारत होती ना.
तुला मी बोललो खाऊ पिऊ घाल, तोंडात घालायला नव्हतं सांगितलेलं.
तुम्हीच बोललात मला.
पण तोंडात घालायला नव्हतं सांगितलं, खाऊ पिऊ घाल बोललो ना. आता जबरदस्ती नाही करायची, लागलं तर जबर.
ठीक आहे, चालेल, मी आता ठेवते तिकडे जाऊन. आत्या घ्या हो.
अगं त्याची काय गरज होती ग?
ठीक आहे, चालेल, मग घेऊन जाते मी.
भगवान है कहाँ रे तू, है खुदा।
अरे तुला काय सांगितलेलं?
आता तुम्ही काय बोललेलात? जबरदस्ती करू नको ना, तोंडात घाल.
म्हणून काय ताट हातातून खेचून यायचं काय?
राहू दे बोलले आत्या, मग कशाला देऊ मग?
है सुना ये पूरी धरती तू चलाता है। भगवान है कहाँ रे तू, है खुदा।